मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग पंचावन्न. मागील भागात आम्हाला सांगा, तयारी कुठवर आली? सगळं नीट पार पडलंय ना? दादा चौकशी करत. हो दादा, सगळं रेडी आहे. ओके, कळवा आम्हाला, आम्ही देखील पोहोचतोच. आता पुढे. करणच्या कार्यालयाच्या हॉलमध्ये आजच्या पत्रकार परिषदेचे आयोजन आणि नियोजन शेखरने सगळं व्यवस्थित करून ठेवलं होतं. सकाळी वेळ झाली तसे सगळे पत्रकार, निवडणूक आयोगाचे अधिकारी, पीडित मुलीच्या घरचे, शेतकरी, पोलीस सगळ्या बंदोबस्तात रेडी होऊन उपस्थित होते. घड्याळात अकराचे टोल पडले तसे दारातून करण आणि दादा आत आले. सगळा हॉल पत्रकार आणि माणसांनी गजबजला होता. कॅमेरे, माईक, लाईट टेलिकास्ट करण्यासाठी सज्ज होते. दोघांनी एकमेकांना पाहत सगळ्यांवर नजर फिरवली आणि आपल्या जागी येऊन बसले. सगळ्यांशी हातमिळवणी आणि जुजबी बोलणं झालं तसं कॅमेरा आणि माईक यांच्याकडे वळले. करणनी इशारा केला तसे सगळे एक एक करून प्रश्न विचारून शंकेचे निरसन करू लागले. काहींचे उत्तर दादा देत होते तर काहींचे करण. सगळं काही ठरल्याप्रमाणे चालू होतं, पण तरी करणची नजर मात्र दाराकडे आणि घड्याळाकडे लागली होती, जणू एखाद्या गोष्टीची वाट पाहत असल्यासारखी. करण साहेब, तुम्ही सगळे पुरावे मीडियासमोर सादर केले, पण हे सगळं त्यांच्यासोबत घडलं ते सगळे शेतकरी आणि पीडित मुलीच्या घरचे इथेच उपस्थित आहेत, तर आम्ही त्यांना काही प्रश्न विचारू इच्छितो. एकदा खरं त्यांच्या तोंडून ऐकायला देखील आवडेल आम्हाला. एक पत्रकार जागचा उठून विचारत. नक्कीच बोला, पण त्याआधी आम्हाला आणखीन काही पुरावे सादर करायचे आहेत, ते देखील आपण पाहून घ्या. त्यानंतर मला नाही वाटत तुम्हाला कोणाला प्रश्न विचारायची गरज पडेल. करण शांतपणे समोर सगळ्यांना पाहून शेखरला काही इशारा करत. थोड्याच वेळात शेखर चार पाच लोकांना दारातून आत घेऊन येताना दिसला. हे तेच गुंड होते ज्यांनी खुशीला त्रास दिला होता, पण आज काही वेगळ्याच अवतारात दिसत होते ते सगळे. कुणी व्हीलचेअरवर होतं तर कुणी लंगडत, कुणी हात गळ्यात बांधून चालत होतं तर कुणी पट्टीने लपलेला. सगळ्यांना बोलता येईल इतकी शुद्ध आणि इलाज त्यांच्यावर केलेला दिसत होता. त्यांनी हे सगळं कुणाच्या सांगण्यावरून केलं याची कबुली मिळेपर्यंत सगळ्यांनी चांगलेच हात साफ केले होते त्यांच्यावर.
खूप मार खाल्ल्यानंतर सहनशक्ती संपत आली तशी त्यांनी सगळी माहिती दिली होती. त्या माहितीचा या प्रकरणाशी काय संबंध आहे हे समजताच करणने त्यांना ताब्यात ठेवत आज सगळ्यांसमोर हजर केलं होतं. शेखरने पाचही जणांना सगळ्यांसमोर उभं करत बोलण्याचा इशारा केला तसे ते लोक करणला आणि समोर सगळ्यांना पाहून बोलायला लागले. आम्ही हे सगळं सावकार गजानन यांच्या सांगण्यावरून केलं. त्यांनीच आम्हाला गावातल्या शेतकऱ्यांना धमक्या देऊन भीती निर्माण करायला सांगितली होती. शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेऊन त्यावर मोठं रिसॉर्ट उभं करायचं स्वप्न होतं त्यांचं. पण ते करण साहेबांमुळे पूर्ण होऊ शकत नाही आणि सावकाराचं खूप मोठं नुकसान झालं या सगळ्यात. म्हणूनच त्यांना राग होता करण साहेबांचा. काटा काढायचा म्हणून त्यांनी या जमिनी प्रकरणात बदनाम करायचं ठरवलं. या सगळ्या जमिनी करण साहेबांनी कशा हडपल्या आणि ते शेतकऱ्यांचं नुकसान करतायत हे सगळं आम्हीच या शेतकऱ्यांच्या डोक्यात भरवलं. पण या सगळ्यांचा इतका विश्वास होता करण साहेबांवर की कुणीच ऐकत नव्हतं. म्हणून मग आणखी भीती निर्माण करत गावात सगळ्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. काही लोक जीवाच्या आणि पोराबाळांच्या भीतीने करण साहेबांच्या विरोधात बोलायला तयार झाले. पण ही सीमा, पीडित मुलीची आई, ही काही त्यांच्या भाऊंच्या विरोधात जायला तयार नव्हती. पैसे दिले, मारहाण केली, धमक्या दिल्या, पिकाची नासाडी केली, पण तरी पण तयार होत नव्हती. जीव गेला तरी दादासाहेब आणि करण भाऊंना बदनाम करणार नाही म्हणत होती. म्हणून मग तिच्या पोरीला गायब करायचं ठरवलं, ज्यामुळे ही घाबरून तयार होईल. तुम्ही आणि ते सावकार यांनी मिळून केलं हे की आणखीन कोण करण साहेबांचा विरोधक शामिल आहे यात? सगळं समोर बसलेल्या पत्रकार त्या गुंडांचा स्टेटमेंट लिहून घेत होते तसे एकाने प्रश्न विचारला. ते काय आम्हाला माहीत नाही, पण एक बाई आम्हाला पुढची कामं सांगत होती त्याप्रमाणे आम्ही करत होतो, त्या गुंडांपैकी एक जण माहिती देत. ही माहिती सांगायला आज तोंड उघडलं होतं या गुंडांनी, जी केव्हापासून करण विचारत होता. नशीब आज सांगायला तयार झाले होते म्हणून तोही कान देऊन ऐकत होता. बाई? कोण बाई? माहिती नाही, तिचा चेहरा नाही पाहिला. पण मग त्या मुलीच्या रहस्यमयी आत्महत्येला जबाबदार कोण आणि करण साहेबांच्या पत्नीचा या सगळ्यांशी काय संबंध?
तुम्ही म्हणालात की तुम्ही सगळ्यांना धमकावलं म्हणून सगळे करण साहेबांच्या विरोधात बोलू लागले, फक्त ती सीमा सोडून. पण असं काय घडलं की त्यांनीही करण साहेबांच्या विरोधात तक्रार नोंदवली? सगळा एक एक उलगडा होऊ लागला तसे पडलेल्या नवीन नवीन प्रश्नांना आपापसात कुजबुजत सगळे बडबडत होते. मी सांगते याचं उत्तर. सगळी बडबड चालू होती तसं मागून एक खणखणीत आवाज आला. आवाजाच्या दिशेने सगळ्यांनी मान वळवून पाहिलं तर दारात रिपोर्टर जान्हवी उभी होती. तिला समोर पाहून करणच्या कपाळावर आट्यांचं जाळं पसरलं होतं. ती नक्कीच इथे येऊन काही गोंधळ घालणार आणि करणला आणखीन त्रास होईल याची पुरेपूर खबरदारी घेणार याची त्याला खात्रीच होती. नमस्कार दादासाहेब, नमस्कार करण साहेब. जान्हवी दारातून आत आली तशी दोघांसमोर हसून उभी राहत समोर बसलेल्या सगळ्यांवर ग्रीट करून उभी राहिली. करण साहेब, आपली परवानगी असेल या प्रकरणावर मी काही बोलू इच्छिते. जान्हवी करणची परवानगी मागत त्याला पाहू लागली. करण तर तिची नवीन नौटंकी पाहतच राहिला. आज चक्क त्याला एवढा आदर आणि मान देत होती ती. नक्कीच राडा होणार होता हे तर कन्फर्म झालं. बोला, परवानगीची गरज नाही. पत्रकार आहात तुम्ही. तुमच्या बोलण्यावर कोण बंदी घालणार? सत्य जनतेसमोर आणायचं मोठं काम करता तुम्ही. करण सगळ्यांसमोर तिचा मान राखत. बरोबर म्हणाला तुम्ही साहेब. सत्य हे जनतेसमोर येणं खूपच गरजेचं आहे. त्यासाठी जीवाचं रान करतो आम्ही पत्रकार. आज असंच एक सत्य आणि तुमच्या निस्वार्थ राजकारणाची तळमळ तुमच्या या प्रकरणात मनापासून प्रयत्न करत काही पुरावे गोळा केले आहेत. जान्हवी चेहऱ्यावर खोटं हसू घेऊन त्याच्या बाजूने बोलत. करण मागे तिचा काही नवीन प्लॅन नाही ना या नजरेने तिला पाहत ऐकत होता. सगळ्यात आधी मी करण साहेबांच्या समोर माफी मागते. गेल्या काही दिवसापासून घडलेल्या गोष्टीवरून मी देखील त्यांच्याविषयी चुकीचा समज करून त्यांच्या चांगल्या कामाकडे दुर्लक्ष केलं. पण माझ्यातला पत्रकार आणि त्यांच्याविषयी वाटणारी तळमळ मला काही शांत बसू देत नव्हती. कुठेतरी वाटत होतं नक्की पाणी कुठेतरी मुरतंय, म्हणूनच या प्रकरणात मनापासून लक्ष घातलं. त्या पीडित मुलीच्या बाबतीत यांचा किंवा यांच्या पत्नीचा काहीही संबंध नाही. तो देखील त्यांना बदनाम करण्याचा एक प्रयत्नच होता. जान्हवीने विषयाला हात घातला तसे सगळे कान देऊन ऐकू लागले.
करणला तर धक्काच बसला होता आणि आज ते एकावर एक बसतच होते. आज सकाळी बायकोनी खाऊ घातलेले दही साखर जरा जास्तच फळाला येते की काय असं वाटून गेलं. माणूस बदलण्याची ताकद असते की काय दही साखरेत, की आमच्या गुलछडीचा गोड गोड शुभेच्छामध्ये आहे ही ताकद? आजचा दिवस आमचाच आहे. गुलछडीचे वाक्य खरं होताना दिसत होते. त्या मुलीच्या आत्महत्येला जबाबदार देखील तो सावकार आहे. हे आहेत त्याचे पुरावे. बोलत जान्हवीने काही फोटो सगळ्यांसमोर दाखवले. जेव्हा गजाच्या माणसांनी त्या मुलीला किडनॅप केलं होतं आणि त्याच्या गोदाममध्ये बांधून ठेवलं होतं. आत समोर उभे असणारे गुंड आणि सावकार स्पष्ट दिसत होते. सगळे आवक होऊन ते फोटो पाहायला लागले. प्रभास, मी सांगितलं होतं तुला, ती जान्हवी आहे, विश्वास ठेवण्यास पात्र नाही ती. तिची सगळी खेळी मी जाणून आहे. ती ऐनवेळी पलटणार मला माहीतच होतं. एनिवेज, आपलं अर्ध काम तिने केलंच आहे. तिने त्यांची सगळ्यांसमोर माफी मागावी हेच हवं होतं मला. बाकी आपलं पुढचं ठरलंय त्याप्रमाणे कर तू. घरी आपल्या रूममध्ये बसून खुशी सगळं टीव्हीवर पाहत होती. जान्हवी तिथे आली तेव्हापासूनच तिने प्रभासला फोन लावून तिच्याबद्दल कल्पना दिली होती. खुशीने तिचे त्या गुंडांसोबत बोलतानाचे आणि पैसे देतानाचे तिचे फोटो काढले होते. तिचं प्रायव्हेट नंबर ज्यावरून तिने गुंडांशी आणि त्या मुलीच्या आजीशी संवाद केला होता ते बोलणं देखील तिने मिळवलं होतं. त्यावरूनच तिने प्रभासला सांगत तिला पोलिसी धाक दाखवून सगळं खरं जाणून घेतलं होतं. पण आज जे ठरलं होतं त्याप्रमाणे बदल करत जान्हवीने स्वतःला सेफ करत सगळा आरोप त्या सावकारवर टाकला होता. या सगळ्यांमध्ये तिला कुणाची साथ मिळत होती हे काही खुशीला तिने समजून दिलं नव्हतं. पण तिची ही ऐनवेळी गेम पलटायची सवय जाणून असल्यामुळे अजून हुकमी एक्का तिने स्वतःजवळच ठेवला होता, जो की तिने आत प्रभासला उलगडायला सांगितलं होतं. जे की तिने आता प्रभासला उलगडायला सांगितलं होतं. I am ready खुशी, पण हे सगळं तू करायला हवं होतं असं मला वाटतं. सगळी मेहनत तुझी होती. प्रभास तिला समजावत. प्रभास, हे यातून सुटावे इतकंच वाटते सध्या मला. बाकी आता नको बोलूया. तू जा लवकर, ती पुढचं ड्रामा चालू करेल. खुशी फोन कट करत. प्रभास आत येऊन आवाज दिला तर सगळे श्वास रोखून दाराकडे पाहू लागले. करण पण आता काय नवीन पाहायला मिळणार या आविर्भावात नजर लावून दाराकडे पाहत होता. जान्हवी थोडी गोंधळून प्रभासला पाहत होती. थोडीशी घाबरून ती प्रभासला पाहत दाराकडे पाहू लागली. आई! समोरून लहान मुलाचा आवाज आला तसे सगळे शॉक लागल्यासारखं दारात पाहू लागले. करण आणि दादा तर जागचे उभेच राहिले समोरचं दृश्य पाहून. समोर सीमाची दोन्ही मुलं उभी होती. आत्महत्या केली म्हणून गायब झालेली ती मुलगी आणि तिचा हात पकडून एक लहान मुलगा रडत त्याच्या आईकडे पाहत होते. सीमाला समोर आपल्या लेकरांना पाहून तर शॉकच बसला. रडत तिने पळत जाऊन त्या दोन्ही मुलांना उराशी कवटाळत हुंबरडा फोडला आणि दोघांना जवळ घेत रडू लागली. मुलगी जिवंत आहे हे आजच तिला देखील कळलं होतं. Oh my God, what is this? ही मुलगी जिवंत आहे? आत्महत्या प्रकरण खोटं होतं? समोर तिला असं जिवंत पाहून सगळीकडे एकच चर्चा चालू झाली. प्रभासने एक नजर जान्हवीला पाहिलं आणि सगळ्यांना शांत करू लागला. जान्हवी तर काहीच न कळून प्रभास आणि त्या मुलांना पाहत होती. शांत व्हा, शांत व्हा सगळे. सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. तुम्ही शांत बसून घ्या. प्रभास आणि इतर कॉन्स्टेबल सर्वांना शांत करत होते. मी इनामदार, हे सगळं काय आहे? आवाज शांत झाला तसं वरिष्ठांचे प्रभासला विचारत. येस सर. मॅडम, तुम्ही या आणि आता तुमची मुलं सुरक्षित आहेत. त्यांना कुणीही काहीही करणार नाही. त्यामुळे कसलीही पर्वा न करता सगळं खरं सांगा. प्रभास सीमा आणि दोन्ही मुलांना समोर बोलवून शांतपणे सांगत. साहेब, लय लय उपकार झाले तुमचे. या पोरांपायी तोंडाला कुलूप लावलं होतं बघा. त्यांच्या जीवाला धोका होता म्हणूनच गप बसले होते एवढा वेळ. मी तर पोरीची आशाच सोडून दिली होती. मला वाटलं एक पोर गमावलं म्हणून या दुसऱ्या पोराला वाचवण्यासाठी मी खोटं बोलले बघा. हे कुणी केलं, का केलं मला समदं तर काही माहीत नाही, पण आमच्या आत्याबाई सांगत होत्या तेवढंच म्या केलं बघा. त्यांना फोनवर कुणी ऑर्डर सोडत होतं आणि या तसंच करत होत्या. सीमा दोन्ही पोरांना पाहून रडून सांगत होती. सीमाने सांगितलं तसं सगळ्यांच्या नजरा तिच्या मागे उभ्या असणाऱ्या तिच्या सासूकडे वळल्या. सर, हे सगळं त्या सावकाराचं कारस्थान असणार. मगाशी मी सांगितलं तेच खरं निघालं बघा. मी स्वतः त्या सावकाराची सगळी चौकशी केली आहे. हे बघा त्याच्या सगळ्या इलिगल कामाचे पुरावे. हो ना बाई, तुम्हाला फोन पण या सावकाराचाच आला होता ना? जान्हवी मध्ये पडत सगळा विषय पुन्हा तिच्या बाजूने फिरवत.
होय साहेब, बराबर सांगितलं ही पत्रकार बाई. अव चेहरा तर न्हाय पाहिला म्या, पण फोनवर धमकी देणारा आवाज सावकारचाच होता बघा. मला माझ्या पोराच्या आणि नातवाच्या जीवाची धमकी देऊन नातीला विहिरीत ढकलायला लावलं बघा. नंतर बी तिला हॉस्पिटलातून या लोकांनी गायब केली. तवाच माझ्या नातवाला बी सोबत घेऊन गेले. आणि पुढचं सगळं खोटं बोलायला भाग पाडलं बघा. म्हणून म्या खोटी तक्रार केली. साहेब, माझी काय बी चूक नाही बघा. मला माफी करा. माझ्या पोराच्या जीवाखातर केलं समदं म्या. सीमाची सासू रडून रडून जान्हवीच्या बाजूने बोलत सांगत होती. सीमाच्या सासूने जान्हवीच्या बाजूने कौल दिला तशी जान्हवी थोडी रिलॅक्स झाली. नाहीतर आज ती चांगलीच लटकणार होती. पोलिसांनी त्यांचं काम करत पत्रकारांच्या समोर सीमाच्या सासूची, नंतर सीमाची आणि नंतर मुलीची साक्ष घेतली होती. या सगळ्यामध्ये एकच नाव समोर आलं आणि ते होते सावकार गजा. या सगळ्या प्रकरणामध्ये पहिल्यापासून जान्हवी आणि सुमनताई त्यांच्या लपवलेली ओळख आज त्यांना वाचवण्यात कामी आली होती. एका स्वार्थी राजकारणी बाईचा प्लॅन होता तो. स्वतःची सेफ्टी ही पहिली पाहणारच होत्या त्या. खुशीने पण सगळी माहिती काढली होती. हातात तेवढा पुरेसा वेळ देखील नव्हता म्हणून खुशीने देखील खोलात शिरून माहिती काढली नव्हती. करणला वाचवण्याचे पुरावे हाती लागले तशी तिने शोध मोहीम थांबवली होती. सगळं ऐकून निवडणूक आयोग आणि पोलिसांची पत्रकार परिषद समाप्त करून त्या सावकार गजाला आरोपी मानून करण आणि त्यांच्या पत्नीत पत्नीची यात काहीही चूक नसल्याची घोषणा पत्रकारांसमोर केली होती. इतका वेळ शांत आणि संयम धरून बसलेला करण आरोप मागे घेतल्याचं ऐकून भावूक होऊन दादांच्या गळ्यात पडला होता. खूप मोठं टेन्शन कामी खूप मोठं टेन्शन कमी झालं होतं डोक्यावरचं. पत्रकार परिषद संपली तसे सगळे आपापल्या परीने चॅनलवर बातम्यांची रील घालत होते. खूप खूप अभिनंदन आमदार साहेब. नुकतीच त्यांच्या सुटकेची बातमी खुशीच्या कानावर पडली तशी भरल्या डोळ्यांनी त्या टीव्हीमध्ये दिसणाऱ्या तिच्या गुलाबाला शुभेच्छा देत डोळे भरून ती पाहत त्याला पाहतच मोबाईल हातात घेतला आणि त्याच्यासाठी मेसेज टाईप करून पाठवला. Congratulation Saheb, you won the challenge. So happy for you. Come soon, your sweet gift will waiting for you.
एक मिनिट मिस जान्हवी, तुम्हालाही आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावं लागेल. काही पेपर्सवर सह्या लागतील तुमच्या. खूप महत्त्वाच्या साक्षीदार आहात ना तुम्ही. सगळे पत्रकार निघाले तशी जान्हवी देखील एक नजर करण आणि प्रभासवर टाकत तिथून काढता पाय घेत निघण्याच्या तयारीत असताना प्रभासने तिला थांबवलं. Sure, anytime. तुम्ही म्हणालात तसं. शेवटी तुम्ही आणि आम्ही जनतेच्या सेवेसाठीच तर आहोत. जान्हवी प्रभाससमोर येत. Yeah, congratulation and good day. Prabhas त्याचा हात हातात मिळवत. Thanks. गुलछडीच्या मित्राशी मैत्री करावी लागणार बहुतेक. प्रभास हात मिळवून निघाला तसा करण पाठमोरा त्याला जाताना पाहत मनात बडबडत. मॅडम, आज थोडक्यात बचावल्या आहेत तुम्ही. इथून पुढे थोडं सावध राहावं लागेल. तो नवीन इन्स्पेक्टर मला नाही वाटत आपल्या काही कामाचा आहे. त्याची करडी नजर असणार आहे आता आमच्यावर. तसा त्यांनी इशारा पण दिलाय. तेव्हा काही दिवस थोडं सांभाळून. आम्ही ऐनवेळी सगळी खेळी त्या सावकारवर उलटली, त्यामुळे आता तो पण आपल्यावर डोळा ठेवून असेल. आता तो फरार आहे म्हणून, नाहीतर आतापर्यंत आपली नावं त्यांनी सांगितली पण असती पोलिसांसमोर. पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचण्याआधीच तुमची माणसं त्यांच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. मी माझ्या परीने त्यांना शोधण्याचा प्रयत्न करतेच आहे. तुम्ही पण लक्ष घाला जरा यामध्ये. एकतर इतकी जबाबदारी घेऊन पण हे सगळं पुरावे त्या पोलिसांच्या हाती लागलेच कसे तेच कळत नाही. सगळा गेमच पलटला. त्या करणची माफी मागायला लागली मला सगळ्यांसमोर. हे कधीच विसरणार नाही मी. चला, मी ठेवते आता. फोनमध्ये पण जास्त बोलता येणार नाही. इथे सेफ नाहीये आपलं बोलणं. जान्हवी पोलीस स्टेशनमधून बाहेर आली तशी आपल्या गाडीत बसून सुमनताईंना सगळा वृत्तांत सांगत. सकाळपासून गंभीर असणारं घरातलं वातावरण न्यूज पाहताच आनंदी झालं होतं. देवघरात बसलेल्या शांताक्का तर बातमी ऐकताच त्यांच्या करणसाठी केलेला नवस फेडायला मंदिरात निघून गेल्या होत्या. गायत्री आणि खुशी तर आज टेलिफोन ऑपरेटरच झाल्या होत्या. फोन काही थांबायचं नावच घेत नव्हते. माईंचं देखील दुखणं कुठल्या कुठं पळून गेलं होतं बातमी कानावर पडताच. आनंद व्यक्त करण्याचं आईचं नेहमीच एकमात्र साधन म्हणजे तिच्या लेकराला त्याच्या आवडीचं पोटभर तिच्या हाताने खाऊ पिऊ घालणे आणि त्याच्यावर प्रेमाचा अखंड वर्षाव करत त्याची दृष्ट काढणे. याला माईने देखील अपवाद नव्हत्या. त्या देखील दुपारपासूनच तयारीला लागल्या होत्या. पण सगळे वरिष्ठ आणि अधिकारी लोक व कार्यकर्ते थांबले असल्याने दादा आणि करणला काही दुपारच्या जेवणासाठी घरी यायला जमलं नव्हतं.
पण माई तर माई होत्या. आपल्या लेकराच्या कशाला प्रेमात न्याहू घाला म्हणून मग सगळ्यांच्या प्रेमाचा वर्षाव करत आज मेजवानीही माईच्या हाताचीच गेली होती कार्यालयात. तृप्तता आणि प्रेम टाकून बनवलेले जेवणाचे डबे दुपारीच गणू गणूनी पोहोचवून आला होता. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.